चला ग्राउंड क्रमांकावर लढत चालू झालेली आहे. सेमीफायनलसाठी दोन्ही संघ जिंकणार. आता कबड्डी काय आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया लाथाने गडी टिपण्याचा प्रयत्न. 3 नंबर जर्सी पदक केला खेळाडू मगाच्या फेरीमध्ये अतिशय चातुर्य आणि चपलाने असा गडी टिपून नेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या धुरावर अंगावर अशी आन शान बाळगून हा उरण संघ अंतिम फेरीच्या टप्प्यात जात आहे. पाहूया लाथाने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि थोडंसं काही समीकरण जुळत नाही आणि रिक्त असते परत. चला ग्राउंड क्रमांक 1 वर सामना चालू करा. चला ग्राउंड क्रमांक 2 वर वादळ खारिकवाडा आणि उरण.
ग्राउंड 2 वर सुरू असलेला सामना सेमीफायनलचा सामना आहे. याच्यातून जो सामना विजयी होईल तो अंतिम फेरीत दाखल होईल. दोन्ही संघांनी नोंद घ्या. आपण दोन्ही संघ
मला वाटतं 2 गुण प्राप्त करतो. सामना चालू होते तो ग्राउंड क्रमांक 2 वर. आता येतोय तो म्हणजे कोण? ओमकार मेस्त्री, ज्याच्या डुबकीवर सर्व कबड्डी प्रेक्षक फॅन आहेत त्याचे. आणि मग आय्या थोडीशी चुकी ओमकारला नक्कीच भागात पडणार आणि त्याच्यावर नक्कीच तोडगा काढणार, कारण का त्याच्यात तर अशी शैली आहे की नावातच त्यांच्या वादळ आहे. आणि सामना ग्राउंड क्रमांक 2 वर अतिशय चुरशीची लढत आपल्या गावासाठी काय आहे आणि काय होणार हे नक्कीच कबड्डीच ठरवणार.
संत गतीने चाललेला सामना उरण आणि मुरुड तालुक्याचा सामना चालू आहे.
3-1 लढत असताना उरण संघाचा खेळाडू आणि नक्कीच चक्रामध्ये अडकला चक्रे भिंगरे आणि सुपर टॅकल पाहायला मिळतोय या वादळ खारीकवाड्याच्या संघाकडून जर्सी नंबर 10. त्याला प्रत्युत्तर वादळ वाडी संघाचा हा खेळाडू आणि नक्की जशास तसे उत्तर पाहायला मिळतो आपल्याला. म्हणजे आत्ता नक्की प्रेक्षक म्हणजे कुठेतरी बोलणार की बाबा रात्रभर कबड्डी बघण्यात आणि आता कबड्डी बघण्यात काही मजा वेगळीच आहे. आणि सुंदर बघा एकदम म्हणजे खेळ म्हणजे असा बघायला मिळतोय की जसे तुम्ही शेर तर आम्ही सव्वा शेर, जर तुम्ही 10 पावले पुढे तर आम्ही 20. आणि ग्राउंड क्रमांक 2 वर अतिशय चुरशीचा सामना चालू आहे, तो म्हणजे उरण वर्सेस वादळ खारीकवाडा. लाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, मध्यम बाजूचा खेळाडू 8 नंबर जशी प्रदान केलेला खेळाडू आपल्या संघासाठी एक झुंज आणि लढत देत असताना काही हाताला मिळत नाही. मला वाटतं आपला बळी द्यावा लागतो आपल्या संघासाठी या वादळवाडी खाडी संघाच्या प्लेयरला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून उरण संघाचा हा खेळाडू. 3-1 लढत, पाहूया सुपर टॅकल होतो की नाही. आणि मला वाटतं मागास सारखा तीच कंडिशन, तोच भूतकाळ वातावरण काल सर्व एकत्र येऊन तीच सुपर टॅकल पाहायला मिळतो वादळ खारीकवाडा संघाकडून.
सुंदर अशी खेळी म्हणावी लागेल ते खारीकवाडा संघाची. सलग तिसऱ्यांदा सुपर टॅकल केला. अतिशय सुंदर अशी पकड त्यांच्याकडे अनुभव आहे, सुंदर अशी खेळी आहे. हॅलो, स्कोर गुणसंख्या स्थिरवून ठेवलेली आहे, कोणतीही लीड देत नाही ते म्हणजे समोरच्या संघाला, कारण नावातच वादळ आहे. पण सध्या आता संत गतीने खेळतोय, कारण की समोरचाही संघ तुल्यबल्य आहे.
चला पुन्हा एकदा रजित माली आपल्या संघासाठी किती गुणांची आघाडी करताय पाहूया. राऊंड क्रमांक 2 वर वादळ खारीकवाडा. आणि चला चला सेमीफायनलचा दुसरा सामना चिंचमाता बोरली पंचतन वर्सेस साईनाथ शिरगाव, ग्राउंड क्रमांक 1 वर.
Chinchmata Borli versus Sainath Shirgaon.
चला बोर्ली संघ आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानात हजर आहे, तरी मी विनंती करेन की बोर्ली संघाच्या
तसेच ग्राउंड क्रमांक 2 वर चालू असणारा सामना चषकासाठी लढत देत असलेले दोन्ही संघ वादळ खारिकवाडा आणि काय ती पकड आणि पाहूया काय ती तन्मय. आणि मला वाटतं जोपर्यंत श्वास नाही ध्यास नाही तोपर्यंत नक्कीच मला वाटतं साईनाथ शिरगाव.
आपल्याला मोठेच लावतात नाही, नेहमी.
आणि पुन्हा एकदा रोहित सॉरी ओमकार मेस्तरी 4 नंबर जर्सी पदा गेला हा खेळाडू. मित्रा स्कोअर
पता पता केला संघ सोडाय, गेम सोडायची गरज नव्हती ना.
चला ग्राउंड क्रमांक 1 वर चिंचमाता बोर्ली वर्सेस साईनाथ शिरगाव आणि ग्राउंड क्रमांक 2 वर काय बघतोय आणि मला वाटतं किती गडी गार पाहूया. पंचांची 3 4 गडी मला वाटतं बाद करतोय, 3 गडी बाद करतोय एका रेड मध्ये. तो म्हणजे उरणचा खेळाडू आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून जास्तीत असते ओंकार मेस्त्री, ज्याच्यामुळे आपला संघ ओळखला जातो तोच तो ओंकार मेस्त्री. लाताने गडी टिपण्याचा प्रयत्न नक्की यशस्वी होतो. लाटेला एक गडी टिपून घेऊन जातो आणि पाहूया आता म्हणजे समीकरण बदलत चाललेलं आहे आणि दोघांस एक लढत असणार आहे. पाहूया मध्यम दर्जाचा खेळाडू शांताशी खेळू उरण संघाचा खेळाडू वारंवार आपल्या संघासाठी सामन्यामध्ये प्रत्येक सामन्यामध्ये आपले वर्चस्व गाजवतो आणि वर्चस्व एवढं गाजवून. चला चिंचमाता बोर्ली वारंवार माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे, कृपया सहकार्य करा. तसेच साईनाथ शिरगाव लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
घरी बसलेल्या इंटरनेटच्या दोन्ही लोक म्हणजे लाईव्ह बघत आहेत. म्हणजे पहा ही स्पर्धा नक्की म्हणजे येऊन कुठे टेपले आहे. दोघास एक लढत असताना आणि ओमकार मेस्तरी थोडस काही घाई नसताना थोडस समीकरण त्यांचं बदलतंय, काही समजत नाही. दोघास एक लढत असताना आणि एक गुण प्राप्त करतो हा उरण संघाचा खेळाडू आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून वादळ खारिकवाडा संघाचा खेळाडू. पाहूया आणि मला वाटतं काहीच करू शकत नाही, आपला बळी द्यावा लागतो आपल्या संघासाठी. चला चिंचमाता बोरली, चिंचमाता बोरली लवकरात लवकर आपला सामना घेऊन यायचा आहे. जितू तांबडे,
दोनची लीड आहे त्यांची उरणची.
चला कृपया सहकार्य करा. आता थोड्याच वेळात आपले कार्यक्रम संपतील, आम्हाला पुढचे कार्यक्रम घ्यायचे आहेत, त्यामुळे सहकार्य करा. पुन्हा एकदा ओमकार मेस्तरी काय आणि ह्याच त्याच्या जाईवर ओळखला जाणारा हा ओमकार म्हणजे बघा कशा प्रकारे आपली ओळख केलेली आहे. कबड्डी खेळ म्हणजे हा असा आहे की माणसाला कुठे घेऊन जाणार आणि कुठे नाही.
चला ग्राउंड नंबर 1 वर यजमान संघ साईनाथ क्रीडा मंडळ शिरगाव विरुद्ध चीच माता बोरली पंचयतन.
मी मगाशीच बोललो,
ग्राउंड 1 वर चालू करा सामना.
आपल्या गावचे सार नितीन सतामकर यांनी आपल्या गावाचं नाव म्हणजे असं लौकिक केलं, म्हणजे रायगड जिल्ह्यात खेळणारा हा खेळाडू सार नितीन सतामकर. तसाच म्हणजे आपले अनेक खेळाडू म्हणजे आपल्या असं वरती गेले पाहिजे, म्हणजे आपल्या गावाचं नाव लौकिक केलं पाहिजे. तसे हे दोन्ही संघामध्ये खेळाडू नावं घेतली ती म्हणजे ओमकार मेस्तरी, रोहित माली असे शिरगावमध्ये अनेक खेळाडू आहेत, ते वरच्या पातळीवर खेळू शकतात. यजमान संघाने लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. चला चिंचमाता बोरली संघ हा हजर झाला आहे.
आई या जावा. काय झाली पुन्हा 9-9 झाली.
चला यजमान संघ प्रतिस्पर्धी संघ हजर झालेला आहे.
आणि ग्राउंड क्रमांक म्हणजे सर्वांची नजरा ती म्हणजे ग्राउंड क्रमांक 2 वर, म्हणजे तसाच तसे उत्तर होत आहे. मी बोलतो रोजित ओंकार मेस्त्रीची मगापासून मी तारीफ करतोय आणि तसंच आपल्याला गेम तरी अंगात चपलाई आणि चातुरी नक्कीच आहे.
चला यजमान संघ लवकर लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. प्रतिस्पर्धी संघ हजर झालेला आहे. तसेच लाईनमॅन आपली भूमिका पार पाडायची आहे. झाले 2 सामने फक्त राहिले आहेत.
पाहूया ग्राउंड क्रमांक 2 वर नजरा कोण वरती जाणार, कोणाच्या हातात चषक असणार आणि सर्वांची नजरा म्हणजे लकी ड्रॉ.
बक्षीस तर सगळ्यांनाच मिळणार आहे चारही संघांना, परंतु विजयश्री कोण?
काय बोललो, हाच तो ओंकार, हाच तो ओंकार ज्याने
ओंकार ओंकार ओंकार, ज्यांनी मैदान गाजवलं शिरगावचं तो ओंकार मेस्त्री. अतिशय सुंदर चढाई, दुरुपुढे कोणाची उडी आणि चौफेर खेळ दाखवला ते वादळ खारीकवाडा संघाने. जबरदस्त ओंकार, जबरदस्त.
नक्कीच ओंकारचे नाव या टुर्नामेंटमध्ये नक्कीच गाजणार. शिरगावच्या या प्रांगणात जसा कसा वालवण उंट तसा या शिरगावच्या प्रांगणात तो म्हणजे ओंकार मेस्त्री. चला ग्राउंड क्रमांक 2 वर पंचायत सामना चालू करा, कृपया सहकार्य करा. 1 वर सॉरी. चला लाईनमॅन, चला लवकरात लवकर आपला सामने पार पाडायचे आहेत, लवकरात लवकर. पंचांनी सामना चालू करा ग्राउंड क्रमांक 2 वरचा. पंच चला मधीतले जेवढे प्रेक्षक आहेत त्याने बाजूला चला सहकार्य करा.
चला ग्राउंड क्रमांक 1 वर अर्चन म्हात्रे पंच,
उंच बारसा खेळाडू
मयूर पालवणकर, आपण पंचाचं काम बघायचं आहे ग्राउंड नंबर 1 वर.
लाताने गाडी टिपण्याचा प्रयत्न, टायमरचा पुरेपूर वापर करून आपल्या प्रांगणात परत रिक्त ते परत. आणि नक्कीच बघा बक्षिसाची बरसात चालू झालेली आहे मयूर पालवणकर यांच्याकडून ओंकार मेस्त्रीसाठी या उत्कृष्ट खेळाडूसाठी 100 मध्ये पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांनी खेळ संपात घेऊन जायचं आहे. नक्कीच म्हणजे बघा प्रेक्षकांच्या मनात किती प्रेम आहे ओंकारबद्दल, तसेच रोहित माली त्याच्याबद्दलही प्रेम आहे, कारण का त्याने म्हणजे यावेळी असं आपल्या मुरुडचं नाव लौकिक केलं आहे. असे खेळाडू आहेत आपल्या मुरुड तालुक्यामध्ये, जसं रोहामध्ये काही खेळाडू आहेत तसेच आपल्या मुरुड तालुक्यामध्ये नाव लौकिक करणारे काही खेळाडू आपल्याला आज पाहायला मिळतात. बघा काय बोललो, जसे तशाच तसे उत्तर मिळतो, म्हणजे जशाच तुम्ही शेर आम्ही सव्वा शेर असं सिद्ध करते हा वादळ खारीकवाडा संघ. आणि पुन्हा एकदा कोण येतो रोजित माली, 8 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू, ज्याने नागामध्ये झालेल्या टुर्नामेंटमध्ये यशस्वीरित्या आपली कामगिरी पार पाडलेला हा खेळाडू तो म्हणजे रोजित माली. त्याच्या सरासरीने त्याच्या पावलावर पाऊल ठेवून सिद्दीक पनवेलकर शिरगाव संघाचा खेळाडू, तोही त्याच्यासोबत एकदम जुटीने आणि जिद्दीने खेळणारे हे दोन खेळाडू आपल्याला आज प्रांगणात पाहायला मिळतात. तसाच नाव घेतात सिद्दीक पनवेलकर, ज्याने आपल्या शिरगाव संघाचंही नाव लौकिक केलेलं आहे, नेतृत्व गाजवलेलं आहे. तसेच अनेक खेळाडू आहेत त्याच्या तर नावच होऊ शकत नाही, पण असे सर्व संघामध्ये जे खेळाडू आहेत त्यांनी आपलं गावाचं नाव लौकिक करावं. आणि बघा अजून पैशांची बरसात.
ओमकार जबरदस्त.
नक्कीच आज या टुर्नामेंटमध्ये पाहायला गेलो तर सगळ्यांची नजर ती म्हणजे कोणावर, ओमकार मेस्तरी जवळ.
ओमकार.
नक्कीच त्याने म्हणजे आज करून दाखवलं, सिद्ध करून दाखवलं का ओमकार मेस्तरी कोण, तर हाच मी ओमकार मेस्तरी. 4 नंबर जर्सी बदल केला खेळाडू. चला आता सामना झुकतोय, आपण 1 नंबर ग्राउंडवर बोलूया. सामना चालवतोय आणि येतोय तो म्हणजे शिरगावचा नेतृत्व गाजवणारा कौलू सतावकर, ज्याने काही वर्ष रायवाडीमधून आपलं नाव लौकिक केलं हा खेळाडू. आणि तसे अनेक संघांमधून नाव लौकिक केला तो कल्पेश सतामकर पाहायला मिळतो आपल्याला. आज काही कारणामुळे आपल्याला आज तो अंतिम सामन्यामध्ये खेळताना पाहायला मिळतो, काही प्रेक्षक नाराज असताना, पण आता त्या प्रेक्षकांसाठीच खेळण्यासाठी.